महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांनी आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेत बोलताना जनतेनं यावेळी डोळसपणे मतदान करावं. पंधरा वर्षात आपल्याकडं आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाही, त्यासाठी आजही आपल्याला गोव्यावरच अवलंबून राहावं लागतंय. त्याचप्रमाणे या पंधरा वर्षात नोकरीचा देखील प्रश्न सुटलेला नाही, नोकरीसाठी देखील आपल्याला गोवा किंवा अन्य मोठ्या शहरांवर अवलंबून राहावं लागतं, असं ते पत्रकार परिषदेदरम्यान म्हणाले. चांगल्या समुद्र किनारपट्टा लाभून सुद्धा वेंगुर्ला मालवणसारख्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा विकास झालेला नाही, याचा देखील जनतेनं मतदारांनी डोळसपणे विचार करावा असंही म्हणालेत. पाहूया अधिक काय म्हणालेत राजन तेली.
पत्रकार मित्रांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. निवडणूक आता फक्त मध्ये दोन दिवस शिल्लक आहेत, म्हणजे आणि दोन दिवसानंतर <clears throat> विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होऊ घातलेलं आहे. माझी आपल्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एवढीच इथल्या मतदारांना विनंती आहे की खूप डोळसपणे आपण मतदान करावं. पंधरा वर्षात आपल्याकडे आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाही, आजही गोव्यावर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. पंधरा वर्षात एकही नोकरीचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला नाही, आपल्याला गोव्यावर आणि मोठ्या शहरांवर अवलंबून राहावं लागतं. पर्यटनाच्या माध्यमातून ह्या विधानसभेमध्ये आज कुठलीच गोष्ट या ठिकाणी आमदारांनी या ठिकाणी केलेली नाही, आपल्याला गोव्यावर अवलंबून राहावं लागतं. आज इतकी चांगली किनारपट्टी आपली असतानासुद्धा तिकडचा विकास, वेंगुर्ल्याचा विकास साधा मालवणच्या विकासा एवढाही त्या ठिकाणी झालेला नाही. याचा विचार गांभीर्याने आपण या ठिकाणी करावा लागेल. तसंच आंबोली, चौकूळ, गेळे हा प्रश्न कोणी भिजत ठेवला आहे? नारायण राणेसाहेब जे महसूल मंत्री होते त्यावेळी खऱ्या अर्थाने या प्रश्नावर महाराष्ट्र शासन शहरात त्यावेळी आला. दीपक केसरने पंधरा वर्षात काय केलं नाही, त्याची चिडीतून हे मतदान या ठिकाणी व्हायला पाहिजे, चीड लोकांना निर्माण व्हायला पाहिजे. आज वनसंज्ञेचा प्रश्न आहे. वनसंज्ञेचा प्रश्न कधी निर्माण झाला? एकोणीसशे नव्याण्णवला हेच विजयकुमार गौतम होते, त्याच काळात हा प्रश्न निर्माण झाला आणि आजही त्याच्यावर जो पाठपुरावा पाहिजे होता तो केला गेला नाही.
मी आज या ठिकाणी ठरवलं आहे की जसं आरोग्याचा प्रश्न आहे त्याच्यावर मार्ग काढायचा. मी जसं ठरवलं की बा Adali M I D C आहे त्याच्यावर मार्ग काढायचा. मी ठरवलं की पर्यटनाच्या माध्यमातून जसं गोव्यात विकास झाला आहे, जसं मालवणला काही प्रमाणात सुरू आहे तसा विकास करायचा. मी या ठिकाणी ठरवलं आहे बा आंबोली चौकूळ गेळेचा प्रश्न या ठिकाणी लोकांना इतकं त्रास आहे की शेतकऱ्यांना कुठली कर्ज मिळत नाहीत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ह्या भागाचा विकास करायचा. आज तिलाईसारखं मोठं धरण आहे, लोकांना दरवेळी फसून नाही चालत आणि म्हणून याचा विचार करायचा आहे. मतदान करताना या सगळ्या गोष्टीचा विचार ह्यासाठी करायचा आहे. ह्या विधानसभेतले अजून दोन प्रश्न प्रामुख्याने आहेत. एअरपोर्ट सुरू होताना आपण सगळ्यांनी बघितलं की एअरपोर्टला श्रेयवादाचं कसं किनारपट्टी होती, किनार होती. आज काय झालं आहे? कुठल्या नेत्याचं लक्ष आहे? खासदार तर इकडे बघतायत का? एअरपोर्ट आज त्या ठिकाणी नावाला एअरपोर्ट आहे, फ्लाईट येणारंसुद्धा या ठिकाणी बंद झालं, बेभरोशी फ्लाईट आहे. आणि म्हणून एअरपोर्ट ज्यावेळी निर्माण होतं त्यावेळी आजूबाजूच्या वीस पंचवीस गावांना जी विकसित होतात. चिपीच्या एअरपोर्टची बाजूची परिस्थिती काय आहे? तर मला त्या ती गोष्ट बदलायची आहे आणि त्या माध्यमातून ते एअरपोर्ट चांगलं व्हावं, जी केसरकरांनी फसवणूक केली तिथल्या तरुणांचा ती त्या ठिकाणी दूर करावी आणि ते एअरपोर्ट चांगल्या पद्धतीने चालावं. आणि म्हणून माझा विचार असा आहे की कर्लीच्या खाडीत त्या ठिकाणी एखादी जेटी करून पर्यटनांना त्या माध्यमातून गोव्याच्या उत्तरेकडे जो नॉर्थ गोवा आहे तिकडे जाता येईल, जेणेकरून पर्यटनाला चालना मिळेल, अशा प्रकारचा विकास या ठिकाणी करायचा आहे. आज तीच गोष्ट इथलं पोर्ट आहे, रेडी पोर्ट आहे. माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे की ज्यावेळी रेडी पोर्ट निर्माण झालं तरी पहिल्यांदा तिथल्या विकासकाने सांगितलं पाच हजार कोटी रुपये खर्च करणार, एक रुपया तरी खर्च केला का? याचा विचार कोण करणार आहे? म्हणून त्या विकासाकडून ते पोर्ट काढून जो चांगला पोर्ट डेव्हलप करेल किंवा राज्य सरकारने राज्य सरकारने त्या पोर्टकडे लक्ष घालावं. आज नुसतं मायनिंग या ठिकाणी नेण्यासाठी आज फक्त पोर्ट आहे का? इम्पोर्ट कधी करणार आहे? किती वर्ष झाली? सतरा वर्षापेक्षा जास्त काळ गेला. पाहिजे. आज एअरपोर्ट नाही, आज पोर्ट नाही, आज नोकरीचा पत्ता नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करणार आहात की नाही, हा माझा प्रश्न इथल्या मतदारांना आहे. आणि दुसरा माझा एक प्रश्न सगळ्यात शेवटी असा आहे की मी एक बांधिलकी घेतलेलीच आहे लोकांमध्ये. मी दोनदा जरी पराभूत झालो तरी लोकांमध्ये कायम आहे. केसरकर निवडणूक डोळ्यासमोर निवडून आलेले आहे, या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी आलेले आहेत. तीन वेळा ते या ठिकाणी निवडून गेले, त्यातले आठ वर्ष मंत्री आहेत. काय केलं हो यांनी?
सावंतवाडीसारख्या शहरामध्ये सुद्धा कारड्यातून येताना नाक हातात धरावं, नाक मोठी धरावं लागतं. कसला शहराचा विकास केला? इथं ड्रेनेज सिस्टीम आणायची आहे. जिथं गांधी चौकात बैठका होतात तिकडे आपल्याला म्हणजे संपूर्ण शहरात अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था करायची आहे. आज शहराचं महत्त्व वाढवण्यासाठी इथला राजवाडा आहे, इथले लाकडी खेळणी आहेत. आपल्याला शहराला परत एक बायपास चांगल्या पद्धतीने जोडून तो हायवेला जोडेल, अशा प्रकारे इथे जास्तीत जास्त लोक येतील. इथे नरेंद्र डोंगरवरून आपल्याला रोपवे करता येईल का याचा विचार करायचा आहे. शहर सुंदर म्हणून तलावामध्ये अजून जसं मी मागे बोललो तसं गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीने नागपूरला केलं आहे त्या पद्धतीने इथल्या तलावाला सुशोभीकरण करून लोक या ठिकाणी आकर्षित व्हायला पाहिजेत, लोक मुद्दाहून पर्यटक या ठिकाणी यायला पाहिजेत, अशा प्रकारचा विकास करायचा आहे. आज बांद्याचा क्रीडा केंद्राचा प्रश्न ऐरणीवर आहे. राज्य सरकारने जागा होऊन सुद्धा केसरकरांच्या आडमुठेपणामुळे आज तिकडे ते झालेलं नाही. रेल्वे टर्मिनलचा विषय आहे, अनेक गाड्या इकडे थांबत नाही, त्या रिक्षावाल्यांची काय हालत आहे, एका दुसऱ्या गाडीला त्यांना भाडं मिळतं, तो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. एकंदरीत प्रश्न या ठिकाणी भरपूर आहेत. या प्रश्नावर आपल्याला मात करायची सगळ्या सगळ्यांना बरोबर घेऊन. आणि त्याहीपेक्षा पुढे शेतकऱ्यांचा काजूबीचा जो प्रश्न आहे, हमीभावाचा प्रश्न आहे, आज शेतकऱ्यांना जंगली जनावरांपासून त्रास आहे, तो प्रश्न सोडवायचा आहे. मच्छीमारांचे अनेक प्रश्न आहेत, मच्छीमारांना विकास करायचा आहे. आणि मग सगळे प्रश्न घेऊन विधानसभेमध्ये आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. आज ही निवडणूक घेताना एवढी थोडी दहशतीखाली निवडणूक होती. आमचे नेते रोज आम्हाला धमक्या देत सुटलेले आहेत, कोणाचा हात तोडणार, कोणाचे पाय तोडणार, तू इथना जिल्हा सोडून जा वगैरे वगैरे. आता सगळ्यात धोका मला आहे. एक मत हा धोका दूर करू शकतो, सगळ्यात धोका. आणि याचं कारण की ज्या पद्धतीने पूर्वी ज्या धमक्या दिल्या गेलेल्या आहेत, ह्या धमक्या सगळ्यांनी ओळखल्या. ह्यापूर्वी मला पण धमक्या आल्या. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार इथल्या जनतेने या ठिकाणी करायला पाहिजे. आज एवढ्या धमक्या देताना जरासुद्धा विचार केला जात नाही. ह्याच्यापूर्वीसुद्धा माझ्या मुलावर दोनदा या ठिकाणी अटॅक झाला आहे, दोनदा. एकदा दादरला, त्याची केस पण या दोन चार दिवसात आता उभी राहते. त्याच्यात आरोपी कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहेत. त्याच्यापूर्वी कॉलेजमध्ये असतानासुद्धा ह्याच लोकांनी त्याच्यावर अटॅक केलेला आहे. आणि म्हणून ही सगळी पार्श्वभूमी आपण बघितल्यानंतर आम्ही सगळी मंडळी आपण या ठिकाणी जर दहशतवाद मोडायचा असला तर आपल्याला या ठिकाणी पाऊल उचलावं लागेल. माझ्या इथल्या मी ज्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षात काम केलं त्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज काय इकडे भारतीय जनता पक्षाची कमळ निशाणी नाही आहे, आज इकडे तुम्हाला तुमचा उमेदवार नाही. मी तुमच्यावर इतक्याच तुमच्या सुखदुःखात तुमच्याबरोबर राहिलो, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर राहावं. तुमचं एक मत जे असेल ते कदाचित माझा जीव वाचू शकेल. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आज उद्या या सगळ्या ह्या धमक्या आणि या सगळ्या गोष्टीतून कुठल्या दिशेलाही जाणार आहे हे मलाही माहिती नाही. मी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवतो आणि तुम्ही यापूर्वीसुद्धा केसरकरांना पंधरा वर्ष काय केलं नाही म्हणून तुम्हीच बोंब मारत होता. आपण सर्वजण बोंब मारत होतो, आपल्या पार्टीकडे बोंब मारत होतो. आज जरी युतीची इलेक्शन असली तरी कालच्या लोकसभेला अशा युतीमधून बऱ्याच सीट लढवल्या गेल्या, पण त्या कशा गेल्या ह्याचा विचार करा. आणि आज जर समजा आपल्याच पार्टीतल्या जे नव्याने आलेल्या लोकांकडून जर धमक्या येत असल्या, माझ्या उद्योग व्यवसायावर, कणकवलीत माझे उद्योग असताना तिथेच ते उद्योग बंद करण्याचे कोणी प्रयत्न केले? आज वैयक्तिकरित्या मी कधीही बोललो नाही, पण वैयक्तिकरित्या आयुष्यातनं उठवण्याचे प्रकार, राजकारणातून संपवण्याचे प्रकार हे अलीकडच्या काळात झाले. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार तुमचं एक मत उत्तर देऊ शकतं. आज माझ्यावर पाळी आहे, बऱ्याच कार्यकर्त्यांना धमक्या आल्या, ह्यापूर्वी अनेकांना धमक्या आल्या, केसरकर या सगळ्या गोष्टी विसरलेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा जर आपल्याला वेळीच बदला घ्यायचा असेल तर एक मत तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून मार्ग आणि पर्याय काढून देऊ शकतं. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, पार्टी जरी वेगळी असली तरी ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतली. एक का असं बघा की कुडाळ मालवणमध्ये राणेसाहेब पण मुख्यमंत्रीचे उमेदवार पण पडू शकलेत. अशी कुठलीही गोष्ट नाही की केसरकरनी काय फार भव्य दिव्य काम केलं अशातला अर्थ नाही. ह्या निवडणुकीत आज तुम्ही प्रेशर म्हणून काम करताय, पण माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे, पण ही प्रेशर उद्या या विधानसभेच्या सगळ्या मतदारांचा घात होणार आहे. एकही या ठिकाणी कुठला विकासाचा प्रश्न या ठिकाणी सुटला नाही. आणि उद्या तुम्ही बावीस तारीख केल्यानंतर तेवीस तारीखला तुम्हाला कोण विचारणार नाही, नाही तुम्हाला राणे विचारणार, नाही तुम्हाला केसरकर विचारणार, केसरकर जाऊन मुंबईत बसणार आणि शेवटी आपण सगळे इथं राहणार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. जर समजा तुमचं एक मत या सगळ्या गोष्टी जर पर्याय काढू शकत असेल, तुमचं एक मत जर मी समजा विधानसभेत गेलो तर निदान मला सगळ्या गोष्टीचं हाऊसपासूनचं सगळं प्रोटेक्शन मिळू शकतं तुमच्या मतावर.
ह्या सगळा पर्याय निघू शकतो. मी जर तुमच्यासाठी काय केलेलं असेल, मी जीवत दिवस रात्र मेहनत तुमच्यासाठी केली, याची जाणीव बऱ्याच लोकांना आहे, पण काही लोक प्रेशर खाली आहेत. माझी या माध्यमातून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य करावं. मी सगळ्यांचाच आहे, मी कोणालाही कधी माझ्याकडे पार्टी म्हणून मी कधी कधी मी इथं वावरलेलं नाही. माझ्याकडून होणारी सगळी मदत मी आत्ताही करत आलो आहे, ह्यापूर्वी करणार. ह्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना जेवढा जेवढा न्याय देता येईल तेवढा न्याय देण्याचा प्रयत्न करणार. काही पुढारी, इथले एक दोन पुढारी जे रोज त्यांच्यावर जर प्रेस घेत होते, आज ते का बदलले हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. लोकसभेची घटना आहे, तुम्हाला माहिती आहे. तर मी ह्या कुठल्या गोष्टीवर बोलणार नाही. माझी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी मला माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे, तुम्ही सगळ्यांनी मला या गोष्टीत मदत करावी, सहकार्य करावं आणि होणारे जे काही आघात आहेत, होणारे जे काही हल्ले आहेत, हे तुमच्या एका मतावर या ठिकाणी थांबू शकतील. मी तुमचा एक जुना सहकारी म्हणून तुम्हाला मी आग्रहाची या ठिकाणी विनंती करतो आणि तुम्हाला तुम्ही सर्वजण मला मदत या ठिकाणी कराल अशा प्रकारची मी अपेक्षा पण या ठिकाणी करतो. जय हिंद, जय नाही नाही हे बघा, आता ज्या धमक्या आल्या त्याच्यापूर्वी मी बोललो आहे, माझं ॲफिडेविट पण मी या ठिकाणी केलं आहे, तयार आहे. ॲफिडेविट ह्याच्यापूर्वी केलेलं आहे. मागच्याही ज्या धमक्या आल्या त्याही पण मी ॲफिडेविट केलेलं होतं. माझ्या मुलाची आता केस माझ्या माहितीप्रमाणे ह्या दोन तीन दिवसात, मला तारीख नेमकी आठवत नाही, पण या ठिकाणी लागेल. त्याच्यावर कसा जीवघाणी हल्ला केला आणि कोणी केला हे सगळ्या पुऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आज इथे धमक्या कोण देत आहे, काही दडपणाखाली आहेत, देणारा बाकी कोणच नाहीत ना. मी जे जे ॲफिडेविटमध्ये मी सांगितलं काय ते ॲफिडेविट तुम्हाला मी त्या ठिकाणी ज्याही योग्य वेळी ते देणार. ॲफिडेविटमध्ये मी ज्याही वेळ येणार ते तुम्हाला मी ते देणार. ते मला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती आहे. झालं आहे दादरच्या स्टेशनवर झालं आहे, सिडनम कॉलेजवर झालं आहे. आणि जी नावं होती ती त्याही पोलिसांनी पुढे आणलेली नावं आहेत, पण त्याही आम्ही नेत्यांच्या प्रेमात खूप असल्यामुळे आम्ही आमच्या मुलालाही अन्याय आम्ही केलेला आहे. राजकीय प्रेशर होतं आणि आज आम्ही या सकाळी पुन्हा ह्या कुठल्या घटना हो घडू नयेत, आम्ही महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतो, त्यामुळे ज्या धमक्या येतात त्या थांबायच्या असतील तर लोकांनी मदत करावी, सहकार्य करावं, एवढीच विनंती लोकांना करतो.